श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे तब्बल तीनशे पंधरा मौल्यवान दागिन्यांची नोंद नसल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. तर दागिने गायब नसल्याचा समितीचा खुलासा. दोन हजार एकवीस बावीसचा लेखापरीक्षण अहवाल विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात मांडण्यात आला. या अहवालात ही बाब पुढे आली आहे. समितीच्या वतीनं भाविकांना प्रसाद म्हणून देण्यात येणारा लाडू प्रसाद निकृष्ट दर्जाचा असल्याचा देखील या अहवालातून उघड झाला होता. लाडूवरूनचा संताप शांत होत नाही तोपर्यंत ही गंभीर बाब पुढे आली आहे. या गंभीर घटनेवरून भाविकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या घटनेशी संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून कठोर कारवाई करावी अशी मागणी वारकऱ्यांमधून होत आहे. तर भाविकांमधून संताप व्यक्त होत असतानाच आता मंदिर समितीने खुलासा केला आहे. देवाचे कुठलेही दागिने गायब झाले नाहीत, चांदीचे नोंद समितीच्या रजिस्टरमध्ये ठेवलेला आहे, असा खुलासा कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी केला आहे. समितीच्या अनागोंदी कारभारावर वारकऱ्यांमधून वारंवार संताप व्यक्त केला जातो, मात्र समितीच्या कारभारामध्ये सुधारणा होत नाही असा आरोप केला जात आहे. या गंभीर प्रकारानंतर तरी समितीच्या व्यवहारामध्ये सुधारणा होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र शेळके, कार्यकारी अधिकारी, विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती, पंढरपूर. शासनाचा सन दोन हजार एकवीस बावीसचा ऑडिटर नेमणूक केली होती आणि त्याचा अहवाल आपण आत्ता झालेल्या नागपूर अधिवेशनामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेच्या पटलावर ठेवला होता. आज काही समाज माध्यमांमध्ये त्याच्यामध्ये चांदीच्या काही दागिन्यांची नोंद घेतली नाही किंवा गहाळ झाल्याची वृत्त आलेलं आहे. त्याबाबत मी खुलासा करतो की जे गाभाऱ्यातील दरवाजा आहे, मुख्य गाभारा आहे, गाभाऱ्यात प्रवेश करताना अशा अनेक ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलं असेल की चांदीची प्रभावळ आहे. तर ही चांदीची प्रभावळ त्या ठिकाणी सन अठराव्या शतकातील आहे. त्याच्यावरच्या नोंदी जर आपण पाहिल्या तर सर्वांनीच आपण त्यात पाहिलेलं आहे की ते अठराव्या शतकातील आहेत. जो ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे. आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत, परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापपर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही. आपण महाराष्ट्र शासनाच्या विधी न्याय विभागाला तज्ज्ञ मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांचा त्यांच्याकडून व्यक्तीची नेमणूक झाल्यानंतर त्याचं मूल्यांकन केलं जाईल आणि त्यानंतर त्या सर्वच गोष्टी ताळेबंदाला येतील. तर विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती ही अतिशय सक्षमपणे आणि भाविकांच्या हितासाठी काम करत आहे. त्यांच्याकडून अशा पटले ज्या काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी पूर्ण करून आम्ही शासनाला कळवत आहोत, त्याचा पूर्तता अहवाल सादर करत आहोत. तर या बाबतीत कुठल्याही प्रकारचे दागिने या कालावधीत गायब झाल्याचं जे वृत्त आहे त्याला कुठलाही आधार नाही आणि याबाबत सर्व समाजमाध्यमांनी याची नोंद घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.